नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हरिशेठच्या घरी येतात. हे बघू शकता पाठीमागे त्यांचा फार्म आहे, त्यांची रेडीसुद्धा दाखवणार आहेत. श्रीमंत शेठ, तुमचं नाव सांगा. हे आपले मित्र आहेत, हरिशेठचे पण मित्र आहेत. खास साताऱ्यावरून यांची रेडी बघायला, यांचा फार्म, हरिशेठच्या मशीनचं काय नियोजन आहे, कसे मशीनचं दूध काढतात, कशा रेड्या सांभाळतात किंवा ह्याच्या आधी पण यांनी दोन तीन रेड्या चांगल्या तयार केल्यात, सगळी माहिती घेण्यासाठी इथपर्यंत आले. श्रीमंत शेठ, पूर्ण नाव पत्ता सांगा आपला.
श्रीमंत श्रीरंग शिवणकर, मुक्काम पोस्ट खर्शी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
हे तुम्हाला आठवत असते ना, बघा आपले एकावन्न हजाराला राणीची रेडी नेलेलाच व्यक्ती आहे आणि त्यांना म्हशीचा भयानक नाद आहे. भरपूर दिवसापासून म्हशीमध्ये त्यांची चांगली इच्छा आहे किंवा चांगल्या म्हशी तयार करतात. तर आज आपण या ठिकाणी आले. हरिशेठ, तुमचा एकदा पूर्ण पत्ता सांगा, नवीन सबस्क्रायबर जोडले त्यांच्यासाठी.
सगळ्यांसाठी राम राम.
धन्यवाद धन्यवाद.
माझं पूर्ण नाव ह हा हरिदास किरबा कोल्हे, मुक्काम पोस्ट चिंचपूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
या ठिकाणाहून मित्र आजचा व्हिडिओ आहे, त्यांची रेडी आपण दाखवणार आहेत, म्हशीसुद्धा दाखवणार आहेत. म्हशीचं दूध कसं काढतात, म्हशीमध्ये कसा सक्सेस फार्म आहे, बसलो होतं तर म्हणलं त्यांचा रेडीचा व्हिडिओ दाखवू. श्रीमंत शेठ खास त्यांच्याकडे थोडंफार एक चांगलं व्यक्तिमत्व, म्हशीमध्ये चांगला माणूस, म्हशींमध्ये चांगला मेहनत घेणारा माणूस म्हणून बघतायत. आणि बरेच तरुणांनी मित्र असं केलं पाहिजे, चांगल्या ब्रीडवर काम केलं पाहिजे. त्यांच्याकडे किती म्हशी येतात, त्यांच्या म्हशींची काय कंडिशन आहे, सगळा व्हिडिओ तुम्हाला सविस्तर दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, दहा महिन्याची रेडी फक्त वय हिच्या ज्यावेळ ज्यावेळेस ही व्हॅली होती ना, म्हणजे हिची आई व्हॅली होती त्यावेळेस आपण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलला, तो सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.
गप.
बघू शकता साईज, दहा महिन्यामध्ये वय किती आहे आणि वय कसं, रेडी कशी तयार झाली होती म्हणून तिला इथं बांधलेले मित्रांनो. बघू शकता तुम्ही रेडीची ग्रोथ, दहा महिन्याची रेडी आहे. कुणाला जर हा दहा चार पाच दिवस टाईम आहे का, हात वगैरे लावा जरा पाठीमागे तिला.
दहा महिने बी टाईम आहे, दहा महिने व्हायला बी चार पाच दिवस टाईम आहे अजून. हम्म.
बघा टीथ स्पेस वगैरे आपला बुल होता घरी, त्याची रेडी बघू शकता का असं जी सडांची साईज. मित्रांनो, अशा रेड्या तयार करणं खूप गरजेचं आहे, वारंवार त्यासाठी हे दाखवतोय तुम्हाला. शांत स्वभावाची आणि ग्रोथ किती आहे, टेप असला तर टेप बी आणायला सांगावं. तिची हाईटसुद्धा मोजून दाखवू आपण, जर किती हाईट आहे एक्झॅक्ट.
चार फूट हाईट आहे ती.
दहा महिने व्हायला किती बाकी, एक पाच दिवस टाईम आहे दहा महिने व्हायला.
एक पाच दिवस टाईम आहे अजून.
साधारणतः तुमच्या अंदाजे किती महिन्यात लागवड होईल हरिशेठ या रेडीची?
हे साधारण अजून आपल्या चार महिन्यात लागवड करायची आपल्याला त्याला चौदा चौदा महिने आपला पहिल्यापासून टार्गेट चौदा महिन्यात पण दीड लावायचं.
चार महिने म्हणजे चौदा महिन्यात लागते टार्गेट आहे, चौदा महिन्यात टार्गेट आहे मित्रांनो रेडी लावायचं. तर ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या महाराष्ट्रसुद्धा हरियाणाच्या लय पुढे आहे मित्र, फक्त आपण ब्रीडवर आणि चांगल्या क्वालिटीवर लक्ष देत नाहीत. आई पण चांगली आणि वडील पण चांगला, म्हणून हिचं एवढं ब्रीड तयार झालं आहे चांगलं. आणून एवढे आणून द्या, काय प्रॉब्लेम नाही.
तर हे श्रीमंत शेठ सुद्धा ह्यांना रेड्यांचा खूप आवड आहे, तर ती सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आलेलो आहे तिथं. तर हरिशेडीला बरेच शेतकरी बंधू काय म्हणतात, सोबतच डाईट पण विचारायचा, काय काय खुराक दिला हिला, आहार म्हणजे पहिल्या जन्मापासून एक महिना, दोन महिने, तीन महिने असं दहा महिन्याचं रुटीन सांगा.
पहिले तिला दोन महिने कंप्लीट सहा लिटर दूध दिलं, ती क- सकाळी तीन लिटर, संध्याकाळी तीन लिटर, दोन दोन महिने.
कंप्लीट तीन तीन लिटर दूध दिलं, बरोबर. सहा लिटर दुधावर एक महिना घेते का किती? दोन महिने सहा लिटर दूध,
तिथून पुढं पंधरा वीस दिवसात तिचं पूर्ण दूध कमी केलं.
पंधरा वीस दिवसात म्हणजे अडीच महिन्यात.
अडीच महिन्यात म्हणजे खरंच दूध सहा महिने दोन महिनेच पाडलं तिला, पण उली उली कमी करून पूर्ण कमी केलं.
हां, थोडं थोडं कमी केलं सवय लागून
आणि तिथून पुढं तिला मग थोडी सरकी थोडी भुसा चालू केला.
चालू केला. हां, सरकी आणि भुसा किती अंदाजे?
आणि साधारण एक प- पावशेर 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 भुसा आणि एक अर्धा किलो सरकी असं टप्प्याटप्प्याने तिला चालू केलं.
सरकी सरकी बरोबर. हां
आणि त्यानंतर
डिवॉर्मिंग
त्याच्या त्याच्यानंतर थोडं ब्रुटॉन liver tonic ब्रो ब्रुटॉन ब्रुटॉन साधारण आपण एक हा सहा सात दिवसातून दोन तीन दिवस आपण ब्रुटॉन देतो त्यांना.
हां, liver tonic ब्रोटॉन किती दिवसात कसा देतात ते पण विचारतात लोक. हां, म्हणजे एक दिवसाआड समजा, एक दिवसाआड दोन दिवसाआड ब्रोटॉन, म्हणजे त्यांनी लिव्हर वगैरे चांगला राहतो, पातळ संडास करत नाहीत.
एक दिवस आड दोन दिवस आड ब्रुटॉन देतो.
आणि डिवॉर्मिंग एक महिन्याला केली का प्रत्येक महिन्याला?
प्रत्येक महिना डिवॉर्मिंग केली.
प्रत्येक महिन्याला पहिल्यांदा औषधच दिलं असेल ना?
हां हां पहिल्या पहिल्या औषध दिलं,
किती महिने किती महिने?
अल्बम मार देता का कुठलं कुठलं दिलं?
अल्बम मारून ते दिलं. आणि त्यानंतर आपण जनताची परत हायटेक इंजेक्शन पण दिलं त्याला.
इंजेक्शन पण दिलेत.
हां,
मित्रांनो, एक एक महिन्याला दहा महिन्यापर्यंत दहा डिवॉर्मिंग केलं त्यांनी, म्हणजे महिन्यालाच. कारण काय असतं दूध वगैरे तीन महिन्यात तुम्ही पूर्ण दूध बंद केलं का रेडीचं?
तीन अडीच महिन्यातच पूर्ण बंद केलं.
अडीच राव, पण रेडीची ग्रोथ बघा. नंतर खोराक आता साधारणतः आता किती खोराक चालू आहे तिला?
पण आता सध्या तो एक स संध्याकाळी एक किलो सरकी आणि अर्धा किलो भुसा, दीड किलो सकाळी आणि दीड किलो संध्याकाळी, तीन किलो खुराक.
हम्म आणि दीड किलो संध्या तीन किलो खुराक चालू आहे मित्रांनो आता तिला, पण ग्रोथ एक हां कोरडी, हां न भिजवता एक किलो.
ती बी सरकी कोरडी एक किलो बरं का, कोरडी एक कोरडी एक किलो, भिजून जास्त
की बाकी व्हायटमिन एच वगैरे असं काय दिलं का तिला तुम्ही?
व्हायटॅमिन्स तर नाही दिलं तिला, पण बाकीचे मिनरल मिक्सचर तर चालूच आहे.
हां हां, मिनरल मिक्सरमध्ये काय कुठली
मिनरल मिक्सचर पावडर चालू आहे, मिनरल मिक्सचर पावडर चालू आहे आपली ह्याची चालू आहे.
कोणत्या कंपनी चालू आहे?
आपण बेस्टिमन चारतो, लॅक्टेशन चारतो किंवा ॲग्रीमेंट चिलेटेड चारतो.
बेस्टिमन इलेक्ट्रिशन ॲग्रोम सिलेक्टेड ॲग्रीम
आणि आता साधारण तिला म्हणजे आता एक दोन दोन महिने पुढचे दोन महिने पुढचे शहराचे दोन किलो पावडर तिला चारायची.
सी आर एसचे त्याने काय फायदा होतो?
तिने असा फायदा होतो की पिशवीची वाढ चांगली होती.
सी आर एसनी पिशवीची वाढ वगैरे चांगली होती, बरोबर.
म्हणजे आता फक्त आता तिची तब्येत तर चांगली झाली, उंची बी झाली भरपूर त्याच्या आपलं पाहिजे त्या प्रमाणात.
हम्म हम्म
आणि त्यानंतर चार महिन्यात तिला आपला शहरात दोन किलो गेल्यानंतर ती हिटवर म्हणजे पिशीची वाढ चांगली होईल तिची.
हम्म येऊ शकते. बरं, महाराष्ट्रातले बरेच शेतकरी बंधू मला एक दिवस आठ दिवसाला फोन करतात, रेड्या पाहिजेत, किती महिन्यात रेड्या लागतात, काय तुमचा ह्याच्या आधीचा अनुभव, आत्ताचा काय अनुभव?
यायचं कारण काय दुसरं काही नाही, पण पहिली गोष्ट काय आहे, तुमच्याकडे त्याची आई चांगली पाहिजे आणि बाप रेकॉर्ड चांगलं पाहिजे, तुमची बुल चांगला पाहिजे.
हम्म रेकॉर्ड चांगला पाहिजे, बुल चांगला पाहिजे,
तुमची नसल जर कमकुत असेल तर ते वाढ बी एवढी होणार नाही ना.
तर नाही होत.
ही जी आई बघा, तुम्हाला आई तर दाखवली तिची आपण, आईची काय साईज काय आहे.
हम्म आई तर बघितलेलीच आहे, ते आता परत पण दाखवू. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढा आहे की चांगल्या ब्रीडमध्ये जा, निश्चित फायदा होईल तुम्हाला. ह्या रेडीची किती किंमत लागली होती? मागं फोन आलता एक, खरं सांगा एकदम प्रामाणिकपणे.
हे प्रामाणिकपणे आपली एक लाख रुपये किंमत सांगितली आपण, मागणी होती त्यांची, पण आपण दिली नाही.
बघू शकता मित्रांनो, दहा महिन्याची रेडी एक लाख रुपयाला यांना मागितली, फेक वगैरे नाही आहे.
त्यावेळेस दहा महिन्याची पण नव्हती नव्हती
हा, ते नव्हती ना, ते शौकीन माणसं असतात घेणारे, पण असं नाही की शेतकरी. पण मित्रांनो, ह्याचा अर्थ सांगण्याचा किंमत लागली म्हणून नाही, पण तुमच्याही घरी तुम्ही अशा रेड्या तयार करू शकतात. दहा महिने वय बघा, हाईट मोजा, हाईट किती आहे बघा श्रीमंत शेठ, हाईट टेपनीच मोजा.
परत कसं असतं आपलं हे हे एवढीच असेल तेवढीच असेल.
आणि खर्चाचं बी काय नाही, शेतकऱ्याला वाटतं की एवढा खर्च नाही, पण तिचा आत्तापर्यंत खर्चच पन्नास रुपये झाला असेल तिला.
हा खर्च ना, हा खर्च पन्नास हजार शंभर टक्के झाला असेल का की खुराक आहे, मग घाबरते ती.
हा खर्च तिला पन्नास रुपये झाला असेल. विचार करा, विचार करा, दोन महिने तुम्ही सहा लिटर दूध धरा, सत्तर रुपये, दोन महिने दुधाचीच पैसे किती झाले?
हा तरी दोन महिनेच पाजलंय, आत्तापर्यंत जर पाजलं असतं खाली पायाखाली धरा.
दोन महिनेच पाच.
तर ह्या गोष्टी आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं काय चोळा तिला, चोळा मग ती उभा राहते बरोबर.
हे बघा चार फूट, चार फुटाच्या पुढं बी
इथं वर एक लाकूड ठेवा छोटं,
चार फूट दोन इंच आहे साधारण.
चार फूट हाईट आहे मित्र, हा बरोबर ठेवा.
चार फूट दोन इंच आहे,
खाली घ्या, खाली घ्या थोडंसं. हा चार फूट एक इंच धरा, दोन इंच धरा, बरोबर.
दोन इंच आहे,
चार फुटाची हाईट आहे मित्र, तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढी दिसते का माहीत नाही, पण टेपने मोजून चार फूट हाईट आहे. तर ही रेडी साधारणतः सहा फुटाची होईल माझ्या अंदाजे.
सहा फूट होईल, सहा फूट होईल, कारण अजून फक्त दोन दहाच महिन्याची ना.
हा दहा महिन्याचे वय आहे मित्रांनो, ह्या वयामध्ये जर तिची ग्रोथ अशी असेल. श्रीमंत सेठ तुमच्या तुमच्या इकडे हरी शेठ तुमच्याकडे जवळ उभा राहा त्यांच्या कॅमेऱ्यात माईक तिथे. तुमच्याकडे किती रेड आहेत आता घरी? इमानदारी सांगायचं आणि सगळं जेन्युअन सांगायचं आपल्याला शेतकऱ्यांच्या अनुभवासाठी, जेन्युअन.
नाही, माझ्याकडे आत्ता मिनिमम ह्या मापाच्या एक अं, तीन रेडे आहेत, पण त्यांचे एज दीड ते पावणे दोन वर्षाचे आहे.
हां दीड ते पावणे दोन वर्ष एवढ्या ह्याच्यामध्येच.
हा, ह्या हाईट नाहीत, पण दीड ते पावणे दोन वर्षाचे आहे.
हां हां बरोबर.
आता ही दहा महिन्याची रेड आहे, पण हिची ग्रोथ त्या मानानं भरपूर स्ट्रॉंग झालेली आहे.
हां भरपूर स्ट्रॉंग झाली.
आता आमची एवढी नाही आहे स्ट्रॉंग झाली, पावणे दोन वर्षाची आहेत पण एवढी अशी स्ट्रॉंग नाही आहे.
नाही मग का नाही झाली? तुम्ही काय आकलन केलं? आता तुम्ही एवढं फिरले, इकडं बघितलं, आपल्याकडे बघितलं आणि तुमच्या रेड्या पण बघितले, तुम्ही कश काय सांगू शकता तरुणांना की कशा पद्धतीच्या रेड्या तयार केल्या पाहिजेत आणि काय काय केलं पाहिजे?
नाही नाही, आता हरिशेठ सरांनी जे सांगितलं की दोन ते अडीच वर्ष अं, महिने प्रॉपर आईचं दूध पाजलं पाहिजे, त्यामुळे त्याची ग्रोथ होणार.
हम्म हम्म चांगल्या प्रकारे दूध पाजलं पाहिजे.
आणि त्याच्यानंतर जो डाईट त्यांनी सांगितला तो पण फॉलो करणं महत्वाचं आहे.
हम्म हां मग तुमचं कुठं चुकलं नेमकं? तुमच्या रेड्या का नाही अशा तयार झाल्या?
आता आम्ही दुधाचं म्हणलं तर थोडं दूध क- हा दूध कमी पाजलं पाजलं पण कमी.
वि पाजलं नाही. हम्म कमी पाजलं, बरोबर.
आणि त्याच्यानंतर जो प्रॉपर जो डाईट पाहिजे किंवा ब्रोटॉन किंवा दर महिन्याला
डाईट पाहिजे तो केला नाही. हम्म
डिवॉर्मिंग.
डिवॉर्मिंग, ह्या ज्या गोष्टी आहेत, हा ह्याच्याकडे लक्ष दिलं नाहीये, त्यामुळं ना त्यांची ग्रोथ तेवढ्या म्हणावी अशी ह्यानं झाली नाहीये.
ह्या ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही पाहिजे त्याच. हम्म मग अशा जर रेड्या लवकर तयार झाल्या तर समजा आता तुमची रेडी आणि ह्या रेड्यामध्ये जर फरक पडला, एक वर्ष लवकर वेली,
आता त्यातला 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 एक अनुभव सांगायचा म्हणजे माझ्याकडे आता एक रेडी अडीच वर्षानंतर गाभण झाली.
हां अडीच वर्षानंतर फळली, बरोबर.
हा, फळली ती.
तुम्ही आपली चंद्रिका पाहिली, अडीच वर्ष म्हणजे एकोणतीस महिन्यात वेली होती, बरोबर.
मग तिचा का हा हा एकोणतीस महिने चंद्रिकाला मी लहानपणापासून
मग तुमचं इथं जर तुम्ही थोडा चांगला खर्च केला आणि चांगलं ब्रीड जर निवडलं तर एक वर्ष तुमच्या रेडीच्या आधी दीड वर्ष वेली, मग एक यात तुम्हाला फुकट भेटते ना आधीचं, आणि परत ग्रोथ पण चांगली, हाईट पण चांगली वाढते ना.
हो हो नाही नाही, महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर डाएट आणि लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
डाईट आणि लक्ष देणं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं हे तुम्हाला शक्य होतं मित्रांनो. आणि मला आत्ता रोज फोन येतात, रेड्या आहेत का, रेड्या आहेत का, पण कुठल्याही रेड्या देऊन आणि कुणालाही चार चार तीन तीन वर्ष सांभाळायला मी लावत नाही मित्रांनो. चांगली ब्रीडची आणि कुठलं रेकॉर्डेड जर रेडी असेल तरच ती मी सजेस्ट करतो. मशीनचं सुद्धा तसंच आहे मित्रांनो, कुठल्याही म्हशी किंवा कुठल्याही रेड्या कुणाला सजेस्ट करून कुणाची मेहनत व्हायला लावायची नाही.
आणि आपल्याकडे रेडा तयार न होण्याचे अजून एक कारण आहे, लोकच दू म्हशी घेतात पाच पाच सहा सहा लिटर दूध देणार आहे, त्यातून ती रेडीला पाजणार किती आणि त्यांच्यासाठी ठेवणार किती?
सांगा सांगा. हां बराबर. हां, मग किती लिटरच्या म्हशी घेतल्या पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे?
कमीत कमी एक बारा लिटरच्या पुढं म्हैस आपल्याकडे पाहिजे कमीत कमी, तर तुम्ही तुम्हाला ते दूध पाजणं शक्य आहे.
बारा लिटरच्या पुढं. हां, तर तुम्हाला ते दूध पाजायला शक्य आहे. हां,
तुमचं घरचं भागून तुम्ही ते ब्रीड हे तयार करू शकता, रीड तयार करू शकता.
रेडी तयार करू शकतात.
तुमचं सहा सात लिटरची म्हैस जर घेणार तर तुमचं घरचं भागून तुम्ही हे तयार करू शक कसं करू शकता?
हां, तिचा मेंटेनन्स काढून तुम्ही रेडी तयार करू शकत नाही, थोडक्यात असं आहे, बरोबर आहे.
करू शकत नाही तुम्ही. आणि ज्या म्हशी अशा पाळा की तुम्हाला कमीत कमी तेरा चौदा लिटर दूध देताल, अशा म्हशी पाळा, त्याच्यापासून तुम्हाला रेड्या बी तयार करता येतील, तुमचा बी दोन पाच रुपये तुम्हाला भेटतील आणि रेड्या बी तुमचं तयार होतील तुम्हाला रेड्या बी.
बरोबर. चालेल, तुमच्या बाकीच्या म्हशी पण दाखवा हरीशेठ. बाकीच्या म्हशींविषयी बोलू. ही कुठल्या म्हशीची रेडी आहे? ही छोटी आहे, किती दिवसाची ही?
ही सर आता एक साधारण एकला वीस पंचवीस दिवस झालं, पंचवीस दिवसात झाली.
काय ब्रीडचं तिच्या खालचं सिस्टम वगैरे दाखवा, दाखवता आलं तर. मित्रांनो, एवढ्या लहानपासून तुम्ही जागृत पाहिजे. अजून तिचं दिसत नाही पण जागृत येते एकदम. सडातलं अंतर बघा, सोडा सोडा ते सोडा, हे बघा काय अंतर आहे. ह्या गोष्टी तुम्ही आत्ता जागृत पाहिजे. आता एकदम आजारी होते का?
ती थोडी आजारी होती त्यामुळे जरा थोडी कुसाला झाली, पण होईल क्लिअर.
होईल पुढं मागं. तर मित्रांनो, हे म्हशी पण बघण्यासाठी आले, तर सगळ्या मोठ्या साईजच्या म्हशी आता एक लेवल पकडली सगळी, कुठली बारीक साईज किंवा नाही. आता ही नवीन प्रत्येक म्हशीबद्दल थोडक्यात मला डिटेल सांगत चला. हिची काय कंडिशन आहे?
ही ती काय आता रीड जी आपण दाखवली ही या म्हशी रीड ती ही आपल्याकडे जी सरस्वती
हां हां मित्रांनो, ही आपल्या jay malhar dairy farm म्हणून एक पंधरा दिवसापूर्वी म्हैस आली. म्हशी साईज बघा, क्वालिटी पण बघा, चमडी वगैरे एकदम शांत स्वभावाची बघा.
म्हैस घेतलेली आपण, एकदम शांत स्वभावाची. खाली कासा सिस्टम बघा.
चांगल्या क्वालिटी सजेस्ट करा मित्रांनो, तरच हटवा तिला थोडी अजून.
चल हट हट चल चल हट,
बस बस बस. ही ब्रॉडनेस बघा कासाचा, ही ठेवण पाहिजे मित्रांनो. पिळायला वगैरे एकदम धार भारी ना.
एकदम धार धार मोठी. आणि आता चोख काट्यावरचं सोळा सतरा लिटर दूध आहे, सोळा किलो.
सोळा किलो म्हणजे ह्यांचं किलोच असतं मित्रांनो. फेस किंवा काय इकडं तिकडं धरत नाही ते.
काय नाही, पूर्ण फेस बेस पाडून
हां, पूर्ण दूध धरतात. आणि साधारणतः मा पाठीमागच्या यातलं चांगलं रेकॉर्ड आहे, म्हैस नऊ नऊ लिटर पिळलेली आहे.
तरी अजून पाहिजे त्या क्षमतेवर नाही आहे.
ग्रोथला नाही म्हैस अजून, तरी म्हैस अजून वाढणार आहे शंभर टक्के.
ही अजून सा ही अजून कास ही आहे, कास ढिल्ली आहे तिची अजून दूध आहे अजून.
तर म्हशी खरेदी करताना काय काय बघितलं पाहिजे हरिशेठ, म्हशी कशा खरेदी केल्या पाहिजेत? आता जे मला सांगते तर महाराष्ट्रात भरपूर डेअरीवाले म्हशी विकतात, दहा बारा लिटरच्या तेरा लिटरच्या अशा पुढं म्हशी गेलेल्या नाहीत.
म्हशीची
तर म्हशी दूध मोजून घेतल्या पाहिजेत का?
दूध मोपून घेतल्या पाहिजे. शक्यतो म्हशी खरेदी करता की वेल्यानंतरच खरेदी करायला पाहिजे.
हां, गेल्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात.
तुम वेल्यानंतर खरेदी कर, सगळ्या गोष्टी बघायला तुमची धार कळते तुम्हाला, म्हशीची पावर किती कळते.
हां, बऱ्याच शेतकऱ्यांचे बंधूचे फोन येतात, सात म एक महिन्याची कच्ची, वीस दिवसाची कच्ची आहे का, तर त्याच्यात काय रिस्क आहे?
त्यात अशी रिक्स आहे की तुमच्या एक अंगाची रिक्स आहे, दुसरी गोष्ट सडाची तुम्हाला धार कळत नाही, दूध किती देईन त्याची कॅपॅसिटी कळत नाही,
हां हां, फवारा आहे का, जड आहे का, ह्या गोष्टी कळत नाही मित्रांनो.
फवार आहे का जड आहे का त्याची
त्याच्यामुळे तुम्ही वेलेल्या म्हशी फ्रेश म्हशी खरेदी करा, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यात नुकसान होण्याचे फार कमी चान्सेस आहेत.
कमी चान्सेस येतात आणि हरियाणामध्ये तेच करतात, हरियाणामध्ये वेल्यानंतरच म्हशी खरेदी करतात.
आणि गाभण हां हरियाणामध्ये वेल्यानंतरच करतात, तिकडून सुद्धा खरेदी करताना गाभण म्हशी खरेदी करू नका मित्रांनो. कोणी सांगेल तुम्हाला बावीस पिळली तेवीस पिळली, पण ती ज्यावेळेस सत्यात येईल त्यावेळेस हे शक्य आहे.
आणि ज्यावेळेस आपण म्हशी धारा काढायला बसतो त्यावेळेसच आपल्या लक्षात येतं की म्हशी दूध किती देईल ती.
किती रुपयाला म्हैस खरेदी केली हरीशेठी,
ही आपणच खरेदी, आपल्याकडून खरेदी केली एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला खरेदी केली. मग
तरी लोकांना समजलं पाहिजे मित्र हरीशेठ की म्हशी किती रुपयाला खरेदी केली काय आहे, थोडी दाखवू शकता सोडून येते का?
हा ही दाखवू शकतो.
एक लाख पंच्याहत्तर हजाराला म्हैस आलेली. मित्र दाखवायचा पर्पज हा आहे की म्हैस हे हेव केलं त्याव केलं त्याच्यासाठी नाही, पण एक तुम्हालाही बाजार आता बरेच शेतकरी बंधू विचारतात ही मार्केट रेटची किती रुपयाची म्हैस आहे, कशी म्हैस आली, काय काय तिचं झालं, ह्या गोष्टी कळण्यासाठी कमी पैशात क्वालिटी माल भेटत नाही. कमी पैशामध्ये आता साधारणतः सव्वा लाखापर्यंत म्हशी आपल्याला मागणी आहे, बरेच फोन येतात, पण मित्रांनो तेवढ्या किमतीपर्यंत जी रेकॉर्डेड म्हैस आहे आणि ब्रीडची म्हैस आहे ती कमी भेटते आता. त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या म्हशीला जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर थोडे पैसे व्यवस्थित द्यायला लागतील आणि शक्यतो वेलेल्या म्हशी घ्या, दुधावरच्याच घ्या. बिगर वेलेल्या घेतल्या तर काय रेकॉर्ड माहीत नसतं. पुढची साईज पण बघू शकता कासाची, एकदम व्यवस्थित कास आहे, साडातलं अंतर वगैरे एकदम व्यवस्थित आहे, किंवा कुठली वाढून किंमत सांगितली किंवा काय असं आणखी काही नाही आहे.
सरस्वती सरस्वती.
म्हैस बघू शकता तुम्ही, एकदम एक्सलंट क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो.
चल चल बच्च्यामुळे अडण करते.
लांबी वगैरे जाऊ द्या वासरा पाहिजे जाऊ द्या, लांबी वगैरे म्हशीची अतिशय सुंदर आहे. कासाची साईज पण बघू शकता मित्रांनो. आता कोणी कमेंट करेन एवढ्याला आणली असेल तेवढ्याला, पण त्याच्यासाठी दाखवत नाही मित्रांनो. पण म्हशीची क्वालिटी एकदम पातळ चमडीची, कासाचा ब्रॉडनेस बघा एकदम, चारी सड एकदम अंतरात आहे. जाऊ द्या बांधा. तर हा उद्देश आहे मित्रांनो की चांगल्या क्वालिटीवर भर द्या तरच तुम्ही सक्सेस येतं.
चल चल
जास्त सोडायची सवय नसते त्याच्यामुळे. आणि हरियाणामध्ये कसं ती जरा जोडवर त्यांच्या पाण्यावर वगैरे जातात.
नवीन नवीन असल्यामुळे ते त्रास.
लांबी बघा म्हशीची, त्याच्यावर कळतं हरियाणा काय आहे ते मित्रांनो, लांबी साईज.
चल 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 चल
तुम्ही म्हैस घेतली, तुम्ही समाधानी आहेत का हरीशेठ? बा तुम्हाला हे किंमत दिली तर दूध व्यवस्थित निघते, तुम्हाला एक मनाला समाधान वाटतंय का?
भरपूर समाधान आहे. आणि किमतीचा विषयच नाही का आपण म्हैस घेतल्यानंतर चार पाच जणांनी आपल्याला की सांगण्याचं काय आहे, आता जर सांगितलं लोकांना काय पटणार नाही, पण आपल्याला पंधरा वीस हजारानंतर त्याच्या पुढे जास्त आत्ता म्हणले तरी लोक द्यायला तयार आहेत आपल्याला, पण आपल्याला विक विकायची नाही.
हां हम्म, हम्म. लाव म्हशीची किंमत बरोबर आहे. तर मित्रांनो हेच ह्याच्यातून सांगायचं की चांगल्या म्हशी खरेदी करा.
किम
आपल्याकडे तर म्हशी नसतात कधी, हे एका दुसरी कधीतरी असते महिन्यातून, पण जिथं बी तुम्ही म्हशी घेणार तिथं चांगल्या म्हशीला पर्पज द्या, चांगल्या क्वालिटीवर भर द्या. हिची काय डिटेल्स आहेत हरीशेठ?
ही बी आपल्याकडून जे मला आपल्या डेअरी फार्मच आलेली तुमच्याकडूनच.
म्हशी साईज बघा, हाईटच्या बघा म्हैस कुठं दिसते ती. आता काय कंडिशन याची?
आता हिची कंडिशन अशी बारा लिटर दूध आहे आत्ता, आणि तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे, गाभण आहे.
बारा लिटर दूध आहे. हा, तीन महिन्याची प्रेग्नंट आहे, बारा लिटर दूध आहे. बजरंगून प्रेग्नंट आहे ना?
नाही बेताब कोण प्रे बेताब कोण ही
बेताब बेताब हा, एच बी सी सुरेंद्र सनसनेवालची सिमेन्स बँक आहे, बेताब त्याच्याकडून प्रेग्नंट आहे मित्रांनो.
त्याची
वेलन
चोवीस स सत्तावीस ही हिची रेकॉर्ड आहे तिचं सत्तावीस किलोचं बेताबचं.
हां हां त्या बुलचं स बुलच्या मदरचं सत्तावीस किलो आहे.
आणि हिचं वीस प्लस आहे, वीस प्लस आहे, थंड वीस प्लस आहे.
हिचं वीस प्लस आहे वेल्यानंतर. हां, थंड वीस प्लस आहे, चांगलं रेकॉर्ड आहे. आणि मित्र प्रोजनी त्यांचा हा उद्देश आहे चांगली प्रोजनी घ्यायच्या. रेडी झाली तर शंभर टक्के तयार करणार.
तयार करणार त्यासाठी.
टोनगा झाला तर jay malhar dairy फार्मवर जाणार. आणि हे जर दुसरीचं का दुसरीचं काय आहे हिचं डिटेल्स, ह्या रेडीची आहे, मोठ्या रेडीची आहे.
ह्या मोठ्या रेडीची आई ही आता ही चार महिन्याची प्रेग्नंट आहे.
पुढे ना श्रीमंत सेठ, चार महिन्याची का?
एक रेशन चार महिन्याची गाभण आहे.
हां, साय नऊ दहा लिटर दूध आहे.
आता एक नऊ दहा लिटर दूध येईल. ही बजरंग करून प्रेग्नंट आहे.
ही बजरंगकडून प्रेग्नंट आहे. मस्त एकदम भारी बुल झाला तर एकदम भारी होईल, रेडी झाली तरी.
आणि हा जर बुल जरी झाला तरी आपल्याकडे जाणार आहे हा.
बुलला बुल जेवढे होतील तेवढे आपल्या फार्मवर जाणार मित्र हो.
आणि बजरंगी बुल असा की सध्या भारतातला टॉपचा चॅम्पियन आहे.
चॅम्पियन आहे, चॅम्पियन आहे, चॅम्पियन तो. आणि त्याचे रेड्या बी लय सुंदर येत आहेत. श्रीमंत सेठ, या मशीनकडे बघून काय वाटतं तुमच्याकडे असे कलेक्शन आहे का?
आहे पण एकच आहे.
एकच चालू केलेलं आहे, पण जर तुम्हाला हां चालू आहे खरेदी, क्वालिटीवर काम करायची इच्छा आहे मित्र, त्यासाठी खास ते आलेले आहेत.
चालू आहे आता. क्वालिटीमध्ये काम चालू आहे आता.
नवीन माणसाला थोडे मारायचा प्रयत्न करते म्हैस. पण मित्र अशा म्हशीची साईज आता तुम्ही जरी हरियाणात गेले शेतकरी बंधू तरी खरेदीला फार मुश्किल आहे.
ही साईज भेटत नाही, म्हशी भेटताल पण ही साईज भेटणार नाही.
हां, आता तुम्ही तीन चार गाड्या इथं आणल्या, तुम्ही स्वतः फिरले तर म्हशी त्यांच्या बघितल्या, आता किती लिटर दूध देतात आणि किती रुपयाची खरेदी काय बघितलं?
एक बारा तेरा लिटर दूध देतात हा, पण म्हशी साईज ही भेटत नाही.
हां
म्हशी बारीक साईज, आपऱ्या म्हशी
हां हां
एवढी एवढी.
हिचं वासरू होताना बी लय स्ट्रॉंग होतं मित्र, म्हशीची साईज मोठी असल्यामुळे.
आणि आता तर बघण्याला बच्चा होणार तिचा.
आता बजरंगीचा बुल लागलेला आहे म्हणजे टॉपची नसल होईल. त्याच्यामुळं मित्रांनो खरेदी तुम्ही कुठेही करा पण दूध काढा शक्यतो, दूध मोजायची सवय लावा लिटरची मापाची, तर तुम्ही सक्सेस आहेत. हरिशेट, नवीन तरुणांनी हे धंदा केला पाहिजे का, परवडतो का? बऱ्याच वेळेस मी तेच विचारतोय, मला एक दिवसात कमेंट असतात की हा धंदा परवडतो का?
धंदा परवडतो, पण तुम्ही जर पूर्ण मना मन लावून जर केला किंवा चिकाटीन जर केला तरच परवडतो.
हां हां
किंवा तुम्ही बाहेरून जर असं फोनवर करणार किंवा गडी ठेवून करणार तर तो काय तर नाही परवडणार तुम्हाला.
हां तर नाही होत.
तो स्वतः लक्ष केलं पाहिजे, स्वतः कष्ट केलं पाहिजे.
स्वतः लक्ष चांगलं दिलं पाहिजे. हां तरच परवडतो. हिची काय डिटेल्स आहेत?
ही साधारण एक आठ नऊ महिन्याची वेलेली आहे.
तीन नंबर, आठ नऊ महिन्याची वेलेली. हां,
तिला आता एक बारा लिटर दूध आहे आता सध्या चालू.
हिला बारा लिटर दूध आहे, भरपूर शांत स्वभावाची. मित्रांनो या सगळ्या म्हशींची क्वालिटी बघा, कलेक्शन बघा, अतिशय सुंदर आहे.
ही ही पण वीस प्लसचीच आहे.
ही पण वीस प्लसची म्हैस आहे आणि आठ नऊ महिने झालं म्हैस पिळलेली ही.
ही बघा हिची शांतता. नऊ महिने पिळलेली म्हैस आहे. थोडी आजारी पडल्यामुळे थोडी
ही पाठीमागं पण सांगितलं होतं. पूर्ण आजारी पडून म्हणजे म्हैस एकदम बॅकला गेली होती, डिहायड्रेशन झालं होतं म्हशीला. लांबी वगैरे बघा. हरियाणाच्या म्हशी ओळखण्यासाठी हे व्हिडिओ मित्रांनो वारंवार मी ते बनवतोय की शेतकरी हां हां काय एकदम शांत स्वभावाची म्हैस आहे.
हरणाची खाशी हरणाची खासीतच ही बघा, कुठं बी हात लावा काही करा, एकदम शांत स्वभाव.
पुठ्ठा वगैरे सगळे कॅरेक्टर म्हशी हटवा दिला इकडे.
चल चल हट.
पुठ्ठा वगैरे व्यवस्थित असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि तुम्ही वारंवार हे जरी व्हिडिओ बघितले तरी तुमच्या लक्षात येईल की काय कलेक्शन आहे ते. एकदम शांत सडांची साईज वगैरे कॉम्पॅक्ट कास आहे, बघू शकता पुढून वगैरे. हां, टेबलच पीस आहे, सगळ्या टेबल पीस आहेत नव्याण्णव टक्के, बघू शकता तुम्ही. एवढी शांत गाईसारखी
ही बघा शांत.
तरी पण म्हैस कुठं हालत वगैरे नाही. आणि ही पाच नंबरची, हिच्या काय डिटेल्स आहेत हरिशेठ?
आता ही स एक महिन्याची लागवड ही आहे, गाभण आहे.
एक महिन्याची गाभण आहे ना?
हा, हिला एक दहा लिटर दूध आहे चालू आता.
हां, दहा लिटर दूध.
ही पण हरियाणाची आहे.
ही पण हरियाणाचीच आहे, बघू शकता.
फक्त ही तुम्ही शिंगडीहून नाही ती हे करू शकत.
शिंगडीहून जेज करू शकता, पण पाठीमागची साईड बघा, फिट कॉम्पॅक्ट घास आहे.
पाठीमागे साईज बघा, हिची तुमची काशावरची नसा बघा.
वीस म्हशी ठेवण्यापेक्षा मी म्हणतो दहा बारा अशा पाळा, पण चांगल्या क्वालिटीच्या पाळा, तर तुम्ही सक्सेस येता.
चल हट
ही जरी थोडेफार शिंगडी खुले नाही, पण ते खुले जरी असेल तरी कॅरेक्टर खूप चांगले आहे तिचे, उत्तम आहेत. पाठीमागं पण दाखवले, पाय मागं घ्यायचं तो
चल चल हट.
नाही, बघू शकता. अजून मिल्क फेन येतात.
हे बघा, तरी आता पार्टी झाली.
आता गाभण पार्टी झाली, वेल्यानंतर अतिशय सुंदर मिल्क फेन येतात. म्हणजे ती पण एक चांगली निशाणी आहे, ओरिजिनल हरियाणा आणि चांगली दूध लाईन.
ओरिजिनल हरियाणाची म्हैस आहे.
सिंग जरी आता तिचे मोठे मोठे होते तसे खुले होते, पण हिच्याकडून पण बच्चे घेण्यासाठी चांगली म्हैस आहे. आता सिमेंट्सनीच प्रेग्नंट आहे ना ही पण?
आता सिमेंटचीच पिरियड नाही.
हां, एच एल डी बीच्या सिमेंट्सनी प्रेग्नंट आहे मित्रांनो ही. तर ते सिमेंट संपले होते का आपले?
कोणचे
ते सिमेंट ठेवलेले नव्हते का?
नव्हते ते नव्हते,
हां, तर ते सिमेंट्स नव्हते. डॉक्टर तो यू पीला गेला होता.
डॉक्टर उपलब्ध नव्हते तिथं, डॉक्टर बाहेर गेले ते
हां, डॉक्टर बाहेर गेला तर आता तो आलेला आहे मित्रांनो. त्यांच्याकडून तुम्ही सिमेंट्स खरेदी करू शकता का, संपर्क करू शकता.
आणि त्यांच्या सिमेंटचे दोन पिरियड द्या.
मला हां, त्या दोन त्या सिमेंट्सनी मला बऱ्याच फोन आले शेतकऱ्यांचे पण की डॉक्टर नाही फोन उचलत नाही मित्रांनो, तर ती बाहेर गेले होते, त्याच्यामुळं सिमेंट देऊ. श्रीमंत सेठ, जास्त दुधाच्या म्हशी तुमच्याकडे आता कमी दुधाच्या म्हशी जास्त दुधाच्या म्हशीत काय फरक वाटतो तुम्हाला? तुम्ही अनुभव घेता थोड्या आता चालूमध्येच.
फरक म्हणजे कसं आहे की आर्थिक बाजूनं बोललं तर चार पाच लिटरच्या म्हशीत तेवढं काय परवडत नाही आहे.
हम्म. हम्म.
तसं म्हणलं तर वासराला किती पाजायचं आणि त्यात बाकीचं डेअरीला किती घालायचं.
बरोबर, हां. हम्म. बरोबर आहे.
मिनिमम तरी बारा तेरा लिटरच्या तरी मिनिमम पुढं पाहिजे, पुढं पाहिजे तेव्हा बच्चूला पण दूध पाजू शकतो आणि आर्थिक बाजून बोललं तर आपण डेअरीला पण घालू शकतो.
वर बारा तेरा लिटरच्या पुढे पाहिजे कमीत कमी, तर ते तुम्हाला. हम्म.
त्यामुळे
महाराष्ट्रात ट्रेंड असा आहे की मला दिवसागणित किती फोन येते हे मलाच माहिती आहे. भरपूर शेतकरी बंधू मशीनकडे वळलेले आहेत. त्याचं कारण आहे की मशीनचे दर स्टेबल राहतात, दुधाचे दर.
तुझा स्टेबल राहतात, म्हशीचं हानी काही नाही.
हां, हानी काय नाही.
मग तुमच्या जर गाय म्हणजे अशी हानी की तुमची गाय जर पन्नास साठ हजार रुपये जर घेतली, जरी वेलीन जर आजारी जर पडली तर तिला दहा बारा हजार सुद्धा कोणी घेत नाही.
हां हां, रिस्क जास्त आहे म्हणजे गायांची थोडी.
रिक्स जास्त आहे तिला, मस्टडीज जास्त आहे, आजारी प्रमाणाचे
हां, मी आपण म्हणत नाही गायांचे फार्म करू नका, ज्याला जमतं त्याने करू शकता, पण म्हशीमध्ये फार रिस्क कमी आहे.
रिक्स नाही, रिक्स कमी, आजारी आजारी पडत नाही,
म्हैस आजारी पडत नाही, गाभडली तरी काय किंमत तुटत नाही जास्त, किंवा दूध थोडंफार कमी दिलं तरी म्हैस किंमत धरून राहते, परत विकते म्हशी चांगल्या.
तुटत नाही,
आणि चांगल्या म्हशींचं कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. ह्या ज्या व्हिडिओ जर ह्यांनी बघितला, कोणी जर हा व्हिडिओ बघितला तर त्यांना कळन मुराचं कलेक्शन काय, चांगल्या दुधावाल्या म्हशींचं कलेक्शन काय. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ बघत जा, त्याने आकलन करा. ह्या म्हशीची चमडी बघा कशी, हात लावा एकदम सॉफ्ट आहे मग हा.
एकदम सॉफ्ट आहे.
आणि एकदम तयारी कशी मित्रांनो, गाभण म्हैस राहिल्यावर चमक वगैरे मारते तशी चमक मारते. सगळ्या म्हशींचं ब्लॅकनेस वगैरे अतिशय सुंदर आहे. जागरूक आहेत मित्रांनो एकदम, आणि जागरूक राहून जर तुम्ही धंदा केला तरच परवडल, नाहीतर उगाच म्हशी आणायच्या खोटीला बांधायच्या तर हा धंदा सक्सेस नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही फार जागरूक राहणं गरजेचं आहे. प्रत्येक अपडेट, प्रत्येक डेट, म्हैस व्याली कधी, भरवली कधी, किती दिवस दूध आहे, सगळे तुमचे अपडेट आहे.
सगळे सगळे अपडेट, सगळे अपडेट.
सगळे अपडेट असते आणि ती ठेवली तरच मित्रांनो तुम्हाला लक्षात येईल किती दिवस दूध दिलं, किती रुपयाचं दूध झालं, खोराकाला किती पैसे गेले, या सगळ्या गोष्टीचं आकलन केलं तरच हा धंदा मित्रांनो चालू शकतो. आणि महाराष्ट्र खूप मोठं राज्य आहे मित्रांनो, सदन राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये काही होऊ शकतं. त्याच्यामुळं शेतकरी बंधूंनी, तरुणांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या मित्रांनो. चांगलं पशुपालन करा, निश्चित तुम्हाला याच्यामधून फायदा आहे. म्हणजे शेतकरी बंधू बोला की.
आणि ह्या ह्या मशीनीच ह्या मशीन आहेत, ह्या मशीन साईज बघा तुम्ही काय हे साय ही साईज बघा.
हां, साईज आहे, साईज खूप मोठी साईज आहे, ब्रॉड साईज आहे.
आणि सम- तुम्ही समजता की बाकीच्या म्हशी वेगळ्या आणि ह्या म्हशी वेगळ्या.
हां, फुल साईजची म्हैस एकदम.
हरियाणाच्या म्हशीची साईज काय बघा. तुम्ही हरियाणामध्ये जाता म्हशी आणता, पण हा ह्या साईजची म्हैस आता हरियाणामध्ये बी विक्रीसाठी कमी येतात.
हरियाणामधले हरिशेठ आता फक्त तीन नंबरचा माल आपल्या लोकांना विकतात.
तीन नंबरचा माल येतो या
एक नंबर दोन नंबर विकत नाहीत, तीन नंबरचा माल आपल्या लोकांना विकतात.
विकत नाहीत, विकतात. ह्या साईजचा माल तुम्हाला आता हरियाणामध्ये सुद्धा भेटत नाही. आणि जरी असला त्यांच्याकडे तर ते विकत नाहीत.
नाही नाही, हे पूर्ण अभ्यासाने बोलतात मित्रांनो. त्यांनी चार पाच दहा जामखेड असेल, आष्टी असेल, गाड्या आलेल्या आहेत, तो अभ्यास करूनच बोलतात की किती साईज आली, बारीक साईज आणि मोठी साईज फरक पडतो.
बारीक बारीक साईज आणि त्यामुळे काय होतं, त्यामुळं त्यामुळे तुम्ही ब्रिडिंगला किती चालत नाही म्हैस. बारीक साईजची म्हैस ब्रिडिंग ब्रॉड पाहिजे, सुंदर देणार.
ब्रिडिंगला म्हैस ब्रॉड पाहिजे, वासरू वगैरे एकदम सुंदर देणार आणि त्याच्यामुळं दूध बी निघणार आणि दूध टिकून पण राहते मोठ्या म्हशीचं.
साईज मोठी आली तर दूध निघणार, दूध टिकून राहतं.
तर जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. इथून पुढे पण असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.